पहा आता कन्ना आपण पाच तारखेपासून तुझं घेतोय, बरोबर? पाच तारखेपासून तू रोज व्यवस्थित प्रेझेंट आहे, आलं लक्षात? तर आता पहिल्या स्टार्टिंगला तुझा स्तर आपण ज्यावेळी घेतला त्यावेळी तुझा होता त्या ठिकाणी सहा वाचनामध्ये, लेखनमध्ये आठ, संख्याज्ञानमध्ये पंधरा, संख्यावरील क्रियामध्ये पंधरा. त्यानंतर पुन्हा आपण स्तर निश्चिती केली ह्या महिन्यामध्ये पाच तारखेला. त्याच्या अगोदर आपण घेतलं होतं. तर पुढे जाऊन तू आता सातपर्यंत आलेला आहे, तुझा स्तर वाढलेला आहे, सगळ्या ठिकाणी तुझा स्तर वाढलेला आहे. तर आज आता आपण पहा रोज या ठिकाणी आज नऊ तारीख आहे आणि नऊ तारखेला आज आपण पुन्हा याचं वाचन घेत आहोत. असं प्रत्येक विद्यार्थ्याचं आपण वाचन घेतो, त्या त्यातला हा कन्ना आहे. कन्ना आता तू वाचणार आहेस, तर आपण तुला जे रोजचं देतोय म्हणजे या ठिकाणी जर आपण स्तर आपले पाहिले तर तू सातव्या स्तरापर्यंत आलेला आहे, म्हणजे सोपे शब्द. आता आठव्या स्तरामध्ये काय आहे तर परिचित मजकुरातील दोन तीन सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसहित वाचतो. मग आता तुला या ठिकाणी तर विरामचिन्ह काल जसं आपण सांगितलं होतं, काल आपण घेतलं होतं की नाही ते पुठ्ठ्याचे वगैरे बनवले होते आपण ते विरामचिन्ह, बरोबर? तर तसं आपण घेणार आहे. तर मला एक हां गोष्टीचं पुस्तक देतोस का? बरं ठीक आहे. आता या ठिकाणी बघ गोष्टीचं एक आपलं पुस्तक आहे, तर याच्यामध्ये आहे हावरा उंदीर का. तर आता वाचत असताना कसं वाचायचं, तर इथे बघ आता हे प्लेन वाक्य आहे. इथे एक होता उंदीर मामा, तो होता हावरा, तो खूप खायचा आणि सुस्त होऊन पडायचा. त्यानंतर पहा इथं आता या ठिकाणी कोणतं चिन्ह आलेलं आहे हे आता त्या दिवशी दाखवलं होतं, कोणतं आहे? हा झाला फुल स्टॉप, वाक्य इथं संपतं. आता या ठिकाणी काय आलंय? औ, आठवतंय? अवतरण चिन्ह. नक्की कोठे आहे तो पहा बरं. पहिला उंदीर म्हणाला, अरे शेताच्या बांधकामावरच आहे. हावरा उंदीर म्हणाला, अजून शेतात उतरला नाही ना? प्रश्नचिन्ह आलं. तो माझ्याजवळ येईपर्यंत थोडे खाऊन घेतो. एवढे होईस्तोवर शेतकरी शेतात उतरला. सगळे उंदीर जोरात ओरडले, पळा पळा शेतकरी आला. पाहिलं मी याच्यामध्ये कसं कसं वाचन केलं, तसं आता तू व्यवस्थित वाचायचं. आता दुसरं पुस्तक दे रे बाळा गोष्टीचं, गोष्टीचं दे, नाही तर हां देते बोधकथाचं दे, त्यामध्ये छान चढ उतार आपल्याला करता येतो. हां पहा आता हे आपण दुसरं गोष्टीचं पुस्तक घेत आहोत. हा, आता या ठिकाणी काय आहे गोष्टीचं नाव? चुकीचा मार्ग. ओके, का यातलंच वाचायचं तुला का पुस्तकातलं वाचशील? पुस्तकातलं. बरं, एक पुस्तक इथेच ठेव, इथेच ठेव. आपल्याला मुलं आली की त्यांना वाचायला द्यायला. हां, हे बघा आता, असून द्या, असून द्या, आहे. येस. हां, हे वाचशील? होय, मी सुद्धा. आहे की नाही? त्याच्या मागे काय आलं रे? आत्ताच सांगितलं तुला, हे कोणतं चिन्ह आहे? आता आपल्या लक्षात आलं पाहिजे, नुसतं वाचायचं नाही एक्सप्रेस ट्रेन निघाल्यासारखं. हा, वाचा बरं हे.
मोहन अशी
हा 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 कसा शब्द आहे? मोहन. का असा आहे? मोहन असा आहे.
मोहन
मोला काय खेचलंय की नाही? हा, मग कसं आहे? मो आपण जशी हाक देतो तसं मोहन, हा असं वाचायचं.
मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला. आई
हा, मोहन समजला.
समजला. आईच काहीतरी काम आहे. आई काम आहे.
आईचं काहीतरी काम आहे. हा
कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते.
हा आता बघा, कुठल्या वेळी कशी हाक मारते म्हणजे या मोहनमध्ये फरक आहे. मोहन, मोहन दोन्हीमध्ये फरक आहे का?
मोहन
पहिला मोहन कसा होता,
मोहन
आहे की नाही? म्हणजे प्रेमाने हाक मारली. आणि दुसरा कसा आहे तो?
मोहन सांग
नाही ना, रागावून आहे ना? म्हणजे फरक कळायला की नाही? हा, म्हणजे कुठल्या वेळी कशी, मग वाचत असताना देखील आपण कसं वाचलं पाहिजे? काल सांगितलं की नाही तुम्हाला, तशा पद्धतीने वाचायचं. नुसतं वाचता येतंय म्हणून फटफट पटपट पटपट आपलं वाचायचं नाही.
नाही.
आपल्याकडे अजून दिवस आहेत. आपल्याला आता प्रश्नचिन्ह, सगळे विरामचिन्ह, हे सगळं आता आपल्याला काय पाहिजे? लक्षात आलं पाहिजे. आलं लक्षात? आपल्या आवाजातला चढ उतार आपल्या लक्षात आला पाहिजे. ओके, आता आपण काय करूया, हे वाचता येतंय परंतु हे आपल्या लक्षात येत नाही. आता घरी गेल्यावर पुन्हा प्रॅक्टिस करायची. चढ उतार आला पाहिजे. काही ठिकाणी अर्धविराम आलेले आहेत, हा, काही ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह आलेले आहेत, बरोबर? काही ठिकाणी फुल स्टॉप आलेला आहे. ठीक आहे, आता याला आपण लेखनसाठी देऊया शब्द. हा.
लाख.